shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दरेवाडी शिवारातील नारायणडोह रोडवरील जमिनीच्या वादातून मारहाण झाल्याची घटना सोमवारी दुपारी 11 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात परस्पराविरोधी गुन्हे दाखल झालेत. दरम्यान याबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता. याबाबत हरिभाऊ जिजाबा खरसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मच्छिंद्र भानुदास बेरड, दीपमाला मच्छिंद्र बेरड, रंभा भानुदास बेरड, साईनाथ विठ्ठल साळुंखे अशा 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय. तू मुलींना जॉब देतो असं सांगून फसवणूक करतोस का असं म्हणत कार्यालयात येऊन एकाला लाकडी दांड्याने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. हा प्रकार शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास दिल्ली गेट परिसरात घडला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मागील भांडणाच्या कारणावरून रिक्षा चालकास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना रविवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास एम्प्रियल चौकात घडली. संतोष अशोक भिंगारदेवे असे मारहाण झालेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे. या प्रकरणी अनिकेत आरोळे, सिद्धार्थ उर्फ भावड्या वाकचौरे, अक्षय वाकचौरे, मयूर वाकचौरे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महानगरपालिकेच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत सोमवारी मनपातील सर्व सफाई कामगारांच्या आरोग्य तपासणीसाठी सफाई मित्र सुरक्षा कार्यक्रम घेण्यात आला. आयुक्त यशवंत डांगे यांच्या पुढाकारातून व वैद्यकीय आरोग्य विभागाच्या माध्यमातून दिवसभर 638 सफाई कामगारांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यात आवश्यक औषधोपचार करण्यात आले. नगर शहराच्या राजकारणाच्या झालेल्या गुन्हेगारीकरणाला कायमस्वरूपी आळा घालण्याच्या दृष्टीने नगर शहर विधानसभा मतदारसंघातून अशोक लांडे खून प्रकरणातील दोषी कोतकर कुटुंबीय यांना आणि केडगाव दुहेरी हत्याकांड प्रकरणी तुरुंगवास भोगलेल्या व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय हल्ला प्रकरणामुळे नगर शहराच्या नावलौकिकास काळीमा फासणाऱ्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांना महाविकास आघाडीच्या वतीने पक्षप्रवेश व विधानसभा उमेदवारी देण्यास नगर शहर महाविकास आघाडीने तीव्र विरोध केलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.